मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत खड्ड्यांबद्दल. रस्त्यांच्या महापालिकेमध्ये खड्डे होतात, तसेच नहीच्या रस्त्यांवर सुद्धा खड्डे होतात. आणि कालचाच प्रकार बघा ना, की या खड्ड्यांमुळे आपल्या रक्षा खडसेताई म्हणजे नवनवीन ज्या खासदार जे मंत्री झालेले आहेत त्यांनी एकदम राग व्यक्त केला, संताप व्यक्त केला. त्यांनी कालच्या दिशा समितीच्या बैठकीमध्ये नहीच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आणि एका प्रकारे त्यांनी आपला संताप व्यक्त केला. पहिली मीटिंग होती दिशा समितीची आणि या दिशा समितीच्या बैठकीमध्ये अनेक आमदार होते, अनेक मान्यवर होते. सगळ्यांनी राग व्यक्त केला सडकांवर. सडक म्हणजे ही एका प्रकारे अशी गोष्ट झाली की त्याला कोणीही काहीही करावं, सडक मात्र ही खड्ड्यातच राहणार आणि खड्ड्यातून लोकांना प्रवास करावा लागणार. आता पुढे असं झालं की समितीच्या या बैठकीमध्ये भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण म्हणजेच नाही NHAI यांच्या अधिकाऱ्यांवर मोठ्या प्रमाणावर सगळ्यांनी ताशेरे ओढले. मात्र अधिकाऱ्यांना उत्तर देता आले नाही. अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की हे सगळं ठेकेदारांवर सोपलेलं आहे. मात्र ठेकेदारांचं नाव घेताच रक्षा खडसे संतापल्या आणि त्यांनी थेट त्यांची बदली करण्याचे नियोजन केले. त्यांनी असं ठरवलं, लवकरात लवकर नितीन गडकरी यांना भेटणार व यांची बदलीची मागणी करणार. इथेवरच न थांबता त्यांनी पुढे रेल्वेच्या अधिकाऱ्यांवर सुद्धा ताशेरे ओढले. रेल्वेच्या अधिकाऱ्यांना ज्या प्रश्नांचे उत्तर माहीत नव्हते त्याच्यावर त्या संतापल्या. त्यांनी बरेच प्रश्न रेल्वेचे उपस्थित केले, मात्र रेल्वे अधिकाऱ्यांना त्यांचं उत्तर देता आले नाही. म्हणून कुठे ना कुठे रेल्वे अधिकारी सुद्धा ताशेरेवर धरले गेले. तिथूनच त्यांनी थेट DRM यांना फोन लावला, मात्र रेल्वे अधिकाऱ्यांना त्याच्यावर उत्तर देता आले नाही आणि रक्षा खडसे संतापल्या. बघा रक्षा खडसे काय म्हणाल्या त्या, बघा रक्षा खडसेंनी कशा प्रकारे मीटिंग घेतली, कशा प्रकारे जळगावकरांचे प्रश्न उपस्थित केलेले, बघूया.
ये सब एक इसका नाम बोलते उसका नाम बोलते, ऐसे थोड़ी ना काम होता। वही तो एटलीस्ट हमारे एमपी या विधायक के काम करने वाला एक कोई तो भी आप ऑफिसर रखिए कि वो सब डिपार्टमेंट में जाके फॉलो करे। अभी ये दूसरे रख, अभी ये आपका वाचे गांव का इशू, अब मैंने उस दिन तहसील को फोन लगा दिया, मैंने आपको फोन करने के बाद आपको फोन करके भी बताया, 15 दिन में आपका एक भी ऑफिसर वहां पे गया नहीं। कहाँ रोज बात हो रही है? ये तो कलेक्टर साहब मेरे पास बैठे हुए हैं, अभी तहसील में बात की मैं। आप मेरी बात सुनिए, आप मेरी बात सुनिए मैडम, आपकी इंजीनियर मीटिंग में आप उन्हीं लोगों को भेजना चाहिए था। इशू तो मेरे वही सेम रहने वाले हैं, कुछ अलग तो मैं पूछूंगी नहीं। मुझे क्या पता कौन आया यहाँ पे। हाँ, अभी आपके लोगों ने वहां पे पैसे एटलीस्ट फॉलोअप तो होना चाहिए ना मैडम, ये सब चीजों का। ये लीजिए, आप कलेक्टर साहब से बात कीजिए।
आज प्रामुख्याने मीटिंगचे जे आमचे विषय होते ते केळी पीक विम्याचा विषय महत्त्वाचा होता. त्याच्यानंतर PM किसान योजनेचा महत्त्वाचा विषय होता, कारण की जवळपास 70 ते 80 हजार शेतकऱ्यांना अजून या योजनेचा लाभ मिळत नाहीये. त्यास पुण्याच्या अधिकाऱ्यांना पण आम्ही ऑनलाईन जॉईन केलं. जे काही विषय शेतकऱ्यांशी प्रलंबित आहे ते लवकर केले पाहिजे. त्याच्यानंतर महावितरणचा बराचसा विषय होता. इथे आमदारांनी पण त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातले विषय मांडले, इरिगेशनचे महत्त्वाचे विषय होते. तर सविस्तर या सगळ्या विषयांवर चर्चा झालेली आहे. प्राधान्य सगळ्यांचं हेच आहे की शेतकरी आपला जो जिल्ह्यातला आहे त्याला सगळ्या फॅसिलिटी मिळाल्या पाहिजे, ज्या सरकारच्या आहे, ज्या सरकारच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना देणं अपेक्षित आहे, तर त्या व्यवस्थित आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे त्याच्यावर काम होतंय की नाही होतंय या सगळ्यावर चर्चा झाली. बघा, अधिकाऱ्यांची ड्युटी आहे जी की जे काही आम्ही माहिती मागवतो किंवा जे काही मीटिंगला येऊन त्यांना माहिती देणं अपेक्षित आहे तर ते दिलीच पाहिजे. पण आज ते नक्कीच बघायला मिळालं की रेल्वेच्या लोकांनाही बरीचशी आज माहिती नव्हती, त्या BSNLचा पण आज इथे इश्यू आम्ही सगळ्यांनी उचलला. तर हे कुठे ना कुठे म्हणजे तो अभाव आम्हाला पण दिसला की अधिकारी यावेळेस प्रिपरेशन करून आलेले नाहीये. पण नक्कीच अशा पद्धतीने त्यांनी जो काही इथे काय म्हणतात आढावा जो काही दिलेला आहे तर त्या संदर्भात कलेक्टर साहेबांना पण आम्ही सांगितलेलं आहे की त्यांना नोटीस वगैरे देऊन पुढे याची सगळ्यांनी म्हणजे सगळे अधिकारी काळजी घेतील या संदर्भात सांगितलेलंच आहे. नॅशनल हायवेचा विषय सांगितला तर आताच आमची सगळ्या आमदारांची पण चर्चा झाली, तर नक्कीच त्या अधिक म्हणजे जे पवार साहेब आहेत त्या संदर्भात गडकरी साहेबांशी भेट घेऊन मी आणि स्मिताताई त्यांच्यावर काय योग्य कारवाई करता येईल याच्यासाठी प्रयत्न करू किंवा बदलीच म्हणजे माझा तर पहिला प्रेफरन्स राहील की त्यांची बदली होऊन इथं चांगला अधिकारी आला पाहिजे.
तो पर्याय निवड रस्त्याचे काम
अधिकारी बघा, शेवटी काम करत असताना टेक्निकली बाबी सगळे अधिकारीच बघतात, आम्ही तर बघत नाही. आमचं लोकप्रतिनिधींचं काम आहे की कुठे लोकांना काय काम अपेक्षित आहे, ते वेळेवर होत आहे की नाही, कुठे फंड्स कमी पडत असतील तर ते राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून आणणे. अधिकारी इथे एक्झिक्यूट करत असतो, त्याची जबाबदारी असते की कोणत्याही लोकप्रतिनिधींनी जर एखादी अडचण सांगितली तर ती त्यांनी तिथे व्हिजिट करणे, काय झालं नाही झालं, कुठे आमची गरज पडते आहे तर आम्ही बोलणं अपेक्षित आहे, तिथे आम्ही बोलायला तयार आहे. पण अधिकारीच आमच्यासोबत कम्युनिकेशन ठेवत नसतील त्याच्यात तर आमची चूक नाही ना. पण आम्ही प्रयत्न काय करू शकतो की मंत्र्यांना विनंती करून हेच सांगू शकतो की बाबा अधिकारी चांगलं काम करत नाही, वेळ देऊनही करत नसेल तर मग इथे दुसरा अधिकारी चांगला आणला पाहिजे जो काम करू म्हणजे प्रॅक्टिकली काम करू शकतो. आणि शेवटी आमचं म्हणजे आम्ही पण जे प्रश्न सांगतोय लोकांचेच सांगतोय ना.
एक.